इथे चालू केलं.
हा, इथे चालू. इथून पुढे आता लपेटा सर्व विकतात, पण आपण चालू आपण केला.
ओके ओके. हां, तुम्ही चालू केलं.
हा, ते पूर्ण आगरी मसाल्याची ग्रेव्ही आहे आपली, ते आम्ही इकडेच बनवतो सर्व.
हां, ओके.
त्याचे मसाले वगैरे इथेच बनवतो.
म्हणजे ही तुमच्या घरची डिश आहे.
घरगुती, हा, घरगुती.
घरची डिश आहे, तर तुम्ही हॉटेलमध्ये जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा इथे झालं.
घरगुती, हा, घरगुती.
आणि आता ही खूपच फेमस डिश झाली आहे इथे. आणि अजून आपल्या इथे काय काय व्हरायटी भेटते?
तर लपेटा आपल्याला फिशमध्ये पण आहे, व्हेजमध्ये पण आहे, नॉनव्हेजमध्ये पण आहे.
हां, अच्छा. तर लपेट्यामध्ये पण यांच्याकडे व्हरायटी आहे, फिशमध्ये आहे, नॉनव्हेजमध्ये आहे, व्हेजमध्ये पण आहे.
नॉनव्हेजमध्ये, व्हेजमध्ये आहे.
व्हेज बरोबर.
टेस्ट करण्यासाठी हा पहिला प्रथम घेतलेला आहे.
सो आपण टेस्ट करून बघूया कसं आहे. Chicken lollipop, chicken lollipop. चल.
एक नंबर.
सो हॅलो गाईज, आपलं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आहोत NH 66 Mumbai Goa हायवेला आणि आपण एका हॉटेलमध्ये जाणार आहोत आज आणि एक मस्तपैकी रेसिपी खाणार आहोत, ती आहे चिकन लपेटा. आणि आमच्या गाडीमध्ये फॅमिली मेंबर्स आहेत आमचे
Hi guys, hello.
इथे पुढे. हॅलो. तर जाऊन बघूया आपण काय काय व्हरायटी आहे तिकडे. साई कृपा हॉटेल खूप फेमस आहे. आम्ही फर्स्ट टाइम तिथे जाऊन ट्राय करणार आहोत.
तर तिथली टेस्ट कशी आहे आणि काय आहे ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवू, परंतु आता तयारीतच आहोत जाण्याच्या आणि तुम्ही पाहू शकता पुढील दृश्य.
मुंबई गोवा हायवेला आहोत आम्ही आता आणि लवकरच त्या हॉटेलमध्ये पोहोचणार आहोत. तिथे वेगवेगळ्या व्हरायटीज, काय रेट असतील काय नाही, सगळे डिटेल्स तुम्हाला कळवतो. आणि हे खूप फेमस हॉटेल आहे, चिकन लपेटासाठी खूप फेमस आहे आणि आम्ही पण जाऊन तिथे तीच डिश ट्राय करणार आहोत.
वातावरण पण थंडीचं आहे आणि खूप तसं <coughs> सकाळची वगैरे थंडी खूप असते. आणि आता पहा वाजले दुपारचे 1:45, 1:40 झाले आहेत आणि सकाळी तर 9 वाजेपर्यंत सुद्धा हे धुकं काही निघत नसतं. म्हणून हा स्वाद जो आहे चिकन लपेट्याचा, तर तो स्वाद तुम्ही अवश्य घेऊ शकताय, खाऊ शकताय, बघू शकताय आणि अवश्य येऊन तिथे भेट द्या. आम्ही खाऊ आणि तुम्हालाही येण्याची संधी प्राप्त व्हावी अशी आम्ही एक इच्छा व्यक्त करतो.
तर मित्रांनो, आता वाजल्यात ऑलमोस्ट दुपारचे 2 वाजल्यात. आम्ही लंचसाठी चाललो आहोत आणि असे पोटातून हा खूप आवाज येतोय, भूक कंट्रोल नाही होत आहे. थोड्याच वेळात पोहोचू आम्ही आता तिकडे आणि फुल ताव मारणार आहोत चिकन लपेटा. आणि अजून पण काय काय व्हरायटी तिकडे आहे ते आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. तर मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे पोचलो आहोत साई कृपा.
चला तर आम्ही आमच्या ठिकाणावर आलो आहेत, जे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत त्या ठिकाणी आलो आहे चिकन लपेटाजवळ. आता पुढील दृश्य तुम्हाला आता इथे काय म्हणजे मिळणार आहे चिकन लपेटामध्ये, कोणत्याची व्हेरायटी काय आहे ती तुम्हाला दाखवू. आणि आता तिथे आम्ही निघालो आहे, तुम्ही या बघा.
व्लॉगर तुम्ही या बघा, एवढे चिटकून लावलेस त्याला. चला, रेडी चिकन लपेटासाठी?
रेडी. येस.
तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो हॉटेलचं ॲटमॉस्फिअर वगैरे. इथे बघू शकता तुम्ही, पार्किंग एरिया आहे, गाडी पार्क करू शकता व्यवस्थित. आणि तो आपला हायवे, मुंबई गोवा हायवे, हायवेच्या जस्ट बाजूलाच आहे. आणि या आतमध्ये आपण बघूया कसा. ओके. आणि इथे बाहेर पण सिटिंग एरिया वगैरे आहे आणि ते मुलांसाठी, लहान मुलं कोण असतील खेळायला त्यांच्यासाठी आहे. आणि इथे बाहेर सिटिंग एरिया पण आहे. आणि हे साईबाबांचं मंदिर. तिथे लहान मुलांसाठी, तुमची फॅमिली मोठी असेल आणि लहान मुलं असतील तुमच्यासोबत तर तुम्ही ना खेळायसाठी वगैरे इथे. आणि आता आपण आतमध्ये बघू. आत दाखवेल सर. हा पण एक सेक्शन आहे त्यांचा, नॉन AC section आहे. हा.
आणि पुढे आपण बघूया AC section कसं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडचा ॲटमॉस्फिअर. हे फॅमिली AC section आहे, तिकडे आम्ही बसलो आहोत.
ग्लास लेके आना.
आहे ना, थोडासा स्मेल वेगळा आहे ना इथे.
तर मित्रांनो, आपली पहिली डिश आलेली आहे आणि आपण मागवलेला आहे चिकन लॉलीपॉप. सो बघूया आपण चिकन लॉलीपॉप अँड टेस्ट करून बघूया कसं.
चला उचला. बरोबर ना.
टेस्ट करण्यासाठी हा पहिला प्रथम घेतलेला आहे.
सो आपण टेस्ट करून बघूया कसं आहे चिकन लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप चल.
एक नंबर.
कसं आहे? मस्त आहे.
काढलेला आहे.
एक पीस हो.
आपण आता चना कोळीवाडा ऑर्डर केला आहे आणि बघूया टेस्ट कशी आहे त्याची. थोडं थोडं जास्त ऑइली वाटतं.
गार्लिक गार्लिक आहे
आतून बॉईलच आहे नुसतं, आतमध्ये नाही मसाला बिसाला काय.
ते बेसनचं बनवून त्याच्यात डुबून ते तळलेले आहे आणि लसूण तळलेले आहे.
तेवढं
बिर्याणी झाली का विचारा.
राहील ना ती रात्रीपर्यंत बिर्याणी.
अरे खा, एवढे दोन तीन आहेत ते.
हां, तर काय हे बघा, चिकन लपेटा आलेला आहे आणि पहिल्यांदा तर आम्ही लॉलीपॉप खाल्ला आणि हे आता चिकन लपेटाची टेस्ट करतोय. पाहू शकताय बघा, ही क्वांटिटी आहे आणि तशी दिसायला पण छान आहे. आता खाऊन बघूया कशी. लाजवाब टेस्ट आहे. तर बघा, हे सगळे आमची फॅमिली पूर्ण खात आहेत आणि तेही स्वाद तुम्हाला टेस्ट कसा आहे ते सांगतील.
मस्त आहे. आता रोटी बरोबर खाऊन एकदा चेक बघूया आपण कसं टेस्ट लागतंय. हा कोणता तरी वेगळाच मसाला आहे, I think Agri मसाला वगैरे असेल आणि खूप मस्तच टेक्स्चर आले चिकनला आणि मसाल्यांमुळे. चिकन पण खूप मस्त शिजलंय आणि मसाला पण खूपच छान छान आहे आणि खूप तिखट पण नाही आहे, मीडियम आहे.
हे पहा, खाण्याचा आनंदामध्ये आम्ही जास्त एक्सायटेड आहेत. तर खाऊन सांगण्यापेक्षा, सांगून खाण्यापेक्षा तो आनंद खूप जास्तीत जास्त आहे. तर तुम्ही हा स्वाद अवश्य येऊन बघा आणि हा स्वाद घ्या. तर भारी आहे, लाजवाब आहे. Thank you. इथून पुढे पुन्हा पहा.
मस्त आहे, खूपच मस्त आहे आणि आता कंट्रोल नाही होत आहे आता, पूर्ण संपवल्याशिवाय. वा वा, मस्त आहे. तिचा रिव्ह्यू घे तुझा.
तुम्हीच द्या, मला भूक लागली.
आणि मम्मीला भूक लागली त्याच्यामुळे ती रिव्ह्यू देणार नाही आहे. ती खाऊन झाल्यानंतर रिव्ह्यू देईल बहुतेक. खूप घरचे मसाले यूज केले त्यांनी चिकनमध्ये वगैरे, बघू शकता तुम्ही. जास्त तिखट पण नाही आणि म्हणजे खाऊ शकतात. आणि जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता अजून थोडं तिखट बनवा वगैरे. बघा, आपण बघू शकतो किती जण भारी होतो ना.
तर गाईज हे बघा, आम्ही 5-7 मिनिटात हे बघा किती संपवलं. इतकी चव आहे की असं चावून खावं की गिळून खावं, इतकं स्वादिष्ट टेस्ट.
टेस्ट, भूक पण खूप लागली आणि टेस्ट पण खूप छान आहे.
तर छान आहे, मजेत आहे. तुम्ही पण या खा. तर एक जेवणाचा आणि थंडीच्या एक वातावरणात हा जो आनंद आहे हा सगळ्यांनाच मिळतो, म्हणजे क्वचितच मिळतो.
खूप लांबून लांबून लोक इथे खायला येतात, त्याच्यामुळे आम्ही पण आलो आणि खूप टेस्ट पण चांगली इथे.
भोपळा पण टाकला का ह्याच्यात? भोपळा, हो भोपळे.
तर मसाला बघा आता. आणि मित्रांनो, आमचं झालं आहे, तुम्ही बघू शकता बिल.
काय करायचं तिकडे जाऊन?
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे जयेश भाऊ, हे इथले ओनर आहेत. ते आपल्याला सांगतील की इथलं चिकन लपेटा. तुमचं स्वागत आहे आपल्या ह्याच्यामध्ये चॅनलमध्ये. आणि आम्हाला फक्त चिकन लपेटा आम्ही ट्राय केला, खूप छान होता. फक्त आम्हाला विचारायचं की तुम्हाला ही चिकन लपेटाची आयडिया कशी आली, कसा इन्व्हेंट झाला आहे?
ॲक्च्युली आमच्या आजी आजोबांपासूनचं आमचं एक जुनं हॉटेल होतं कर्नाळ्यामध्ये, तेव्हापासून ती रेसिपी आमची आहे.
अच्छा,
आम्ही चिकन लपेटा म्हणजे आम्ही इकडे जस्ट चालू आम्ही इकडे गेलो.
इथे चालू केलं.
हां, इथे चालू.
ओके ओके, हां, तुम्ही चालू केलं.
इथून पुढे आता लपेटा सर्व विकतात, पण आपण चालू आपण केला. हां, ते पूर्ण आगरी मसाल्याची ग्रेव्ही आहे आपली, ते आम्ही इकडेच बनवतो सर्व.
हां, ओके.
त्याचे मसाले वगैरे इथेच बनवतो.
म्हणजे ही तुमच्या घरची डिश आहे, घरची डिश आहे, तर तुम्ही हॉटेलमध्ये जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा इथे चालू.
घरगुती, हां, घरगुती चालू, घरगुतीच. हां, घरगुती.
आणि आता ही खूपच फेमस डिश झाली आहे इथे.
हो.
आणि अजून आपल्या इथे काय काय व्हरायटी भेटते?
आता लपेटा आपल्याला फिशमध्ये पण आहे, व्हेजमध्ये पण आहे, नॉनव्हेजमध्ये पण आहे.
हां, अच्छा, तर लपेटामध्ये पण यांच्याकडे व्हरायटी आहे, फिशमध्ये आहे, नॉनव्हेजमध्ये आहे, व्हेजमध्ये पण आहे.
नॉनव्हेजमध्ये, व्हेजमध्ये आहे.
व्हेजमध्ये कसं असेल?
व्हेज लपेटा, पनीर लपेटा, मशरूम लपेटा, काजू लपेटा.
पनीर लपेटा, मशरूम लपेटा. ओके, चालेल, thank you.
Rice.
आणि राईसमध्ये वगैरे इंद्रायणी वगैरे राईस.
काय सुद्धा आहे ना.
Thank you, धन्यवाद. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही लपेटा खाल्ल्यानंतर जो लपेटा खाल्ल्यानंतरचा जो इफेक्ट आहे, फुल लपेटा एवढा मस्त लागला की. तर मित्रांनो, आमचं झालेलं आहे जेवण, खूपच स्वादिष्ट जेवण होतं आणि चिकन लपेटा खूपच छान होता तिकडला. आणि तुम्ही कधीही मुंबई पुणे हायवेला असाल किंवा स्पेशली तुम्हाला खायचं जरी असेल तर तुम्ही इथे येऊन खाऊ शकता. ॲड्रेस मी तुम्हाला असं सांगतो की मुंबई एक्सप्रेस मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेला पनवेलपासून थोडं पुढच्या डिस्टन्सवर शिरढोण हे एक गाव आहे, किंवा गुगलवर जर तुम्ही टाकलं तरी तुम्हाला भेटेल. मी ॲड्रेस पूर्ण जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल आणि तुम्ही नक्की या इथे आणि टेस्ट करा. खूप व्हरायटी आहे आणि टेस्ट पण खूप चांगली आहे. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचे चॅनल, because आता अजून नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे. खूप वेगवेगळे तुम्हाला प्लेसेस फिरायला भेटतील, अजून नवीन नवीन डिशेस खायला आम्ही तर खाणार, तुम्ही बघा आणि तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की कसं वाटलं तुम्हाला. आणि अजून तुम्हाला काय काय बघायचं प्लीज कमेंटमध्ये करा. Like, share, subscribe my channel. Thank you so much इथलेपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.